त्याला विशेष या जनसुरक्षा कायद्याअंतर्गत ट्रीट करेल, त्याच्या आधारावर त्याच्यावर कारवाई करतील. आता ऑलरेडी नुकतेच केंद्र सरकारने भारतातले सिव्हिल लॉ आणि क्रिमिनल लॉ त्यांच्या पद्धतीनं निर्माण केलेले आहेत आणि ब्रिटिश काळापासून इथल्या क्रिमिनल लॉ म्हणजे IPC, CrPC ज्या एव्हिडन्स जे लॉ आहे आता त्याची नामांतर झाले, तर या कायद्याच्या आधारावर मोठमोठे देशातली आंदोलनं, मोठमोठे लढाया, देशातल्या लढाया त्यांनी टॅकल केलेले आहेत ब्रिटिशांच्या काळात देखील. पुढच्या एक पोस्ट कॉन्स्टिट्यूशन मोठमोठी आंदोलनं झाली, राज्या राज्याची झाली, राज्यातल्या विभागणी करण्याची अनेक आंदोलनामध्ये त्या कायद्याच्या आधारावर पण त्याला टॅकल केलं. आत्ता कोणती परिस्थिती महाराष्ट्रामध्ये अशी आहे की या प्रकारचे विशेष कायद्याच्या आधारावर तुम्ही चळवळींना मोडीत काढणार, तर अशी आम्हाला काही वाटत नाही. महाराष्ट्र लोकशाही सिस्टीमवर विश्वास करणार आहे. महाराष्ट्र लोकशाही अधिकार, महाराष्ट्रातली जनता अन्य कुठल्या राज्याच्या विषयी तर या क्षणी बोलायचं कारण नाही, पण महाराष्ट्र हा जो फुले शाहू आंबेडकर, भाऊराव पाटील, रानडे आगरकर यांनी हा जो महाराष्ट्र उभा केलेला आहे तो एका मूल्यांवर उभा केलेला आहे, एका डेमोक्रेटिक आणि सहअस्तित्वाच्या मुद्द्यावर तो डेव्हलप केलेला आहे, त्याला बांधलेला आहे. तर त्यामुळे एक महाराष्ट्रातला समाज त्याला त्याच्या अधिकाराचा भाग म्हणा, त्याचा लोकशाही अधिकाराचा भाग म्हणा, त्याला एक डेव्हलप करण्याचं काम या मातीतल्या जाणत्या लोकांनी मागची 100 वर्ष केलेली आहे. तर त्यामुळे फ्रीडम मुवमेंटच्या काळातही महाराष्ट्र टोकाला गेलेला नाही आहे. त्याच्यानंतरही मागच्या 100 वर्षात महाराष्ट्रात अशा कुठल्याही घटना घडलेल्या नाही. मग कुठल्या कुठल्या परिस्थितीमध्ये असे लॉ पास करायचे, म्हणून मागच्या सत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये त्याच्यावर ठामपणे 30,000 लोकांनी त्याचे ऑब्जेक्शन सरकारकडे नोंदवले आणि त्याच्या बाबतीमध्ये सरकारकडे अनेक तक्रारी आल्या आणि तो त्या मांडला गेला नाही. म्हणून हे जे प्रस्तावित बिल आहे, हे बिल महाराष्ट्राची प्रतिमा डागाळणार आहे, महाराष्ट्राच्या समाजाला एका कोंडीत पकडणार आहे, महाराष्ट्रातल्या चळवळीला अडचणीत आणणार आहे. कुठल्याही एक्स्ट्रीमिस्ट मुवमेंटचं आम्ही समर्थन करत नाही, कधीच करण्याचं कारण नाही आहे. ज्या डेमोक्रेटिक मुवमेंट्स आहेत, ज्या लोकशाही अधिकाराच्या मुवमेंट्स आहेत, मग वेगवेगळ्या क्षेत्रातल्या असू द्या, त्या मुवमेंटचा ऑनर इंडियन स्टेटनं केला पाहिजे, शासन संस्थेने केला पाहिजे. शासन संस्थेचा भाग महाराष्ट्र स्टेट आहे, त्यामुळे महाराष्ट्राने तर पुढाकार घेतलेला आहे अनेक पुरोगामी कायदे करण्यामध्ये. मग महाराष्ट्राने आज मग असे कायदे आणून महाराष्ट्रामध्ये विसंवाद म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये तणाव निर्माण करण्यापेक्षा महाराष्ट्रातले आजचे प्रश्न काय आहेत, तर महाराष्ट्रातले आजचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांच्या आत्महत्या. शेतकरी, शेतमजूर या मेजर समाज आहे महाराष्ट्रातला, त्याचे प्रश्न आहेत, शेतीमधले प्रश्न आहेत, गावामधले प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, आर्थिक विकासाचा प्रश्न आहे. तर त्यामुळे जे भौतिक प्रश्न आहेत समाजाचे, जे जे राज्यांनी सोडवले पाहिजेत, भावनेच्या पातळीवर न जाता सबंध देशामध्ये भावनात्मक वातावरण आहे, तर या भावनात्मक वातावरणामध्ये पीसफुल माइंडनं म्हणजे एकदम लो टोननं समाजामध्ये काही सांगण्याची गरज आहे. आणि इथल्या जो पुरोगामी धोरणांची परंपरा आहे तर ती परंपरा महाराष्ट्राने कायम करावी आणि निश्चित केलेले मागासवर्गीयांचे फंड अन्य कुठल्याही विभागाकडे ट्रान्सफर करण्याची कारवाई जर कुठल्याही सरकारच्या विभागाने केली, डिपार्टमेंटने केली, तर त्याला प्रतिबंध करणारा कायदा निर्माण करावा, अशी एक भूमिका आहे. मराठवाड्यातल्या विकासाचे आणि मराठवाड्यातल्या अनुशेषाचे, म्हणजे मराठवाड्यातल्या पाण्याचा अनुशेष आहे, मराठवाड्याचा आर्थिक तरतुदींचा अनुशेष आहे, तर तो प्रचंड हजारो कोटीत गेलेला आहे. मग दांडेकर, मग नागपूर पॅक्ट आहे, दांडेकर समिती आहे, पुढं झालेल्या केळकर समिती आहे, वेगवेगळ्या आयोग आणि कमिट्या राज्यांनी नियुक्त केल्या, अनेकदा इथं मंत्रिमंडळाच्या बैठका घेतल्या, त्याच्या घोषणा झाल्या, परंतु त्या घोषणांप्रमाणे सरकारने फायनान्स जो मंजूर केला तो घोषणेप्रमाणे केला नाही, त्यामुळे आर्थिक अनुशेष देखील या विभागाचा वाढलेला आहे. म्हणून या सगळ्याच प्रश्नांची चर्चा महाराष्ट्रात व्हावी, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागात व्हावी, म्हणून त्याची सुरुवात मराठवाड्यामध्ये आपण करत आहोत. आणि या सनदशीरपणे चालणाऱ्या महाराष्ट्रातल्या लोकचळवळी, जन आंदोलनं, लोकांच्या प्रश्नावरची कामं, शेतकरी काम करतात, शेतकरी आंदोलन आहेत, कामगार आंदोलन आहेत, दलित आंदोलन आहेत, मायनॉरिटी आंदोलन आहेत, ट्रायबल आंदोलन आहेत, विमेन्स आंदोलन आहेत, तर शेतीच्या प्रश्नावरची आंदोलन आहेत, तर वेगवेगळ्या पातळीवर संघटित असंघटित सेक्टरमध्ये वेगवेगळ्या प्रकारावर लोक मागण्या करतायत. तर या मागण्यांना लोकशाही गव्हर्नमेंटनं रिस्पेक्ट केला पाहिजे, अपेक्षा अशी आहे. पण दिवसेंदिवस रिस्पेक्ट सरकारकडनं होत नाही, कारण एक्झिक्युटिव्ह जे आहेत आपले ते कुठल्याही कुठल्याही गोष्टीला प्रतिसाद देत नाही. तर त्यामुळे एक नवीन वातावरण, म्हणजे मी तर मागच्या 40-45 वर्षामध्ये अशा प्रकारचं वातावरण अनुभवलं नाही. तर यामुळे मला असं वाटतं की मराठवाड्याच्या विकासाचा मुद्दा, मराठवाड्याच्या अनुशेषाचा मुद्दा आणि मराठवाड्याच्या समग्र डेव्हलपमेंटचा मुद्दा हा तो समग्र डेव्हलपमेंट न झाल्यामुळे आज मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकरी आत्महत्या, शेतकरी आत्महत्याची मुळं शोधताना जसे केंद्र आणि राज्यांच्या चुकीच्या आर्थिक, व्यापारविषयक आणि कृषीविषयक धोरणांमध्ये मुळं आहे.
2 दोन.
त्याच्या.